विरोध मी कोल्हापूरचा पालकमंत्री होतो महाराष्ट्रात एकमेव असा की तिथे हंड्रेड पर्सेंट डॉबी होते मला त्याचे परिणाम भोगावे लागले मला परिणाम भोगावे लागले अनेक मंडळ माझे विरोधी गेले काय रिएक्शन येते तर कोल्हापूरच्या गणपती विसर्जनामध्ये बीजेपीचा एक स्टॉल असतो त्या स्टॉलवर खूप खाणं पिणं मिळत पण अनेक मंडळांनी आपल्या लहान लहान पुराण सांगितले दादाच्या स्टॉल वर खायचं नाही त्याने डॉबीला विरोध केला काय बोलणार हे चल पण मला सपोर्ट देणारे खूप वाढली मी अक्षरशः मंडळाला म्हटलो की तुम्हाला चांगलं वाद्य आणायचं ना तर जास्त पैसे लावतात मी देऊ नाशिक तर ढोल कसे आण मी पैसे देतो दिल्लीहून काही आणणार कॉस्टली असतं मी तुम्हाला पैसे देतो असं मी मंडळ वाईज बाराशे रुपये कॅम्पेन केलं आणि त्यामुळे ड्रग्सची सुरुवात म्हणता येणार नाही पण त्याचा एकमेकाच्या हातात हात गुरु चालला आहे पण विरोध केला काही झालं की डॉल आई झालेली दारू अरे छत्रपती शिवाजी महाराजांची परवाची जयंती मनाला वेदना देणारी असा आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं आता तो छावा सिनेमा तर तुम्ही संभाजी महाराजांनी काय केलं आम्ही काय करतो आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा असा फकीर माणूस आहे म्हणजे आई वडील मी काम करतो ते पण तुमच्या संख्येच्या आशीर्वादाने इतपत राहतो काय होईल मतं देणार नाही विजयी होणार नाही हा माझ्या पार्टीला मत जाणार नाही पण आम्ही आमची तत्व सोडून पाहणार नाही ते म्हणतील की तुम्ही तुझे मत मला नको चार लाखाचा मतदारसंघ आहे सेवा प्रकल्प जे चालले त्याच्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीचं फोटो लावायचं राहिलं आमच्या मोदींच्या घराघरा तुझ्या मतावर नाही राहिलो तुम्ही आणि दरवाईज जे माझ्यावर टीका करतात त्यांनी पण याचा विचार करावा की छोटी नागरिक हा कुणी असतो त्याची कामं असतात परंतु झोपडपट्ट्यांमध्ये चाललेली माझी कामं माहिती आहेत का तुम्हाला काही तरी दहा टक्के काम मध्ये आयुष्यात केलंय का तरी विशाल पैसा विशेष लागत ना का खर्च करायला पण त्यांना उत्तर देण्याचं डस्टबिन माझं वेगळं आहे ते मी नंतर बघतो परंतु डॉल्बीला विरोध करताना डॉक्टर कुटाला इकडे आमच्या बाजूला कुणी दोषी उभे आहे ते काय येतं महानगरपालिकेजवळ आहे कुठे जरा महानगरपालिका महानगरपालिका देवडणुकी नंतर एक आणा हवाला प्रॉब्लेम होईल काय ताई समजा मात्र मिळणार नाही आहे कशी होत नाही बघतो हा तिकीट दिलं तर नाही मला माहिती म्हणजे तिकीट घोषित केलं त्यामुळे तुम्हाला डॉल्बीला विरोध करून कसं विजय करायचं तर आपण सगळे मिळून संकल्प करूया आता आपण एक शपथ घेणार आहोत